आरोग्य, स्वच्छता, पाणी हेच भाजपची वाणी, हेच आमचं मेन ब्रीदवाक्य आहे.
हं, हं. पण आपण म्हणतो जिल्ह्याची मोठी बाजारपेठ आहे, पण ते वाटतं का नक्की मोठी बाजारपेठ आहे जिल्ह्याची?
प्रामुख्याने आमचं म्हणणं आहे की जे भाजी मार्केट आहे गंज बाजारातलं ते रिडेव्हलप करून त्या ठिकाणी एक तर चांगले गाळे निर्माण करावं.
हं. महात्मा फुले मंडईमध्ये जर आपण गेलो तर वाटणार नाही ती मंडई आहे म्हणून.
आज आपण पाहतो की पुणे, मुंबई, नाशिक हे आपण म्हणतो की ही शहर मोठी होत चालली, पण नगर आहेतच आहे.
हं, हं.
महिलांसाठी आरोग्य केंद्र बांधण्याचा प्रयत्न करेन.
स्वर्गवासी खासदार दिलीप गांधी या नावामध्ये एक अशी जादू आहे, त्यांच्या नावाखाली आजही नगरसेवक निवडून येतात. तुमच्या प्रचारासाठी दानवे सर येणार आहेत का Ahilyanagarमध्ये?
पण आता त्यांच्या बिझी शेड्यूल मधून ते नक्कीच मला आशीर्वाद देण्यासाठी येतील याची मला खात्री आहे.
अर्बन घोटाळा जो आहे त्याचा उल्लेख होतोय, त्याच्यामधून तुमचा बदनामी करण्याचा प्रयत्न होतोय.
हां. जर का असं तसं झालं असतं तर ठेवीदारांचे पैसे लोकांना मिळाले नसते.
तुमचं घर प्रभाग क्रमांक चौदा मध्ये आहे, तुम्ही उमेदवारी प्रभाग क्रमांक अकरा मध्ये करता, नेमकं याच्या मागचं कारण काय? तुम्हाला तिकीट मिळण्यासाठी खूप सारा संघर्ष करावा लागला असं नागरिकांमध्ये चर्चा आहे. तुम्हाला वरिष्ठ पातळीवर जाऊन तिकीट आणावं लागलं. एक निष्ठावंत भाजप आणि एक विखे गट असे दोन गट Ahilyanagar शहरामध्ये आहे.
आणि एकच पक्ष आहे.
गटतटाचं राजकारण आम्हाला करायचंच नाहीये.
अर्बन घोटाळ्यावरून तुमच्यावर राजेंद्र गांधी रोज आरोप करतात, नेमकं त्यांच्या आरोपांना तुम्ही आता उत्तर कसं देणार आहे?
आम्हाला
हे सगळं गांधी साहेबांच्या निष्ठेचं फळ आहे आम्हाला.
हम्म.
चांगल्या कामातून नाव माणूस निघतं, त्यामुळेच गांधी साहेबांना एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा त्या ठिकाणी लोकसभामध्ये संधी करण्याची, काम करण्याची संधी मिळाली.
प्रभाग क्रमांक तेरा साठी तुम्ही आग्रही होते, पण प्रभाग क्रमांक अकरा मध्ये उमेदवारी मिळाली.
प्रभाग जो अकरा आहे तो व्यापारी वर्ग तिथं मोठ्या प्रमाणात आहे आणि एक व्यापारीचा एक चांगला चेहरा त्या ठिकाणी द्यावा या उद्देशाने पक्षाने त्या ठिकाणी आम्हाला संधी दिली.
हम्म. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये मोठ्या प्रमाणावर बाजारपेठा आहेत आणि पार्किंगची मोठी दुरावस्था आहे.
मल्टी फ्लोअर पार्किंग करण्याचा प्रयत्न करेन मी तिथे.